पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून चित्रप्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चित्रसंग्राहक रामभाऊ लांडे यांनी संग्रहित केलेल्या 275 चित्रांमधून वैभवशाली होळकर राजघराण्याचा इतिहास सोलापूरकरांनी अनुभवला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी अध्यासन केंद्राच्या वतीने डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित या चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते झाले. यावेळी चित्रसंग्राहक रामभाऊ लांडे यांच्यासह प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या चित्रप्रदर्शनामध्ये होळकरशाहीमधील दुर्मिळ पत्रे, नाणी, वस्तू तसेच चौंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळ येथील पुतळा व स्मारक, इंदोर येथील स्मारक, अहिल्यादेवी यांच्या कार्यकाळातील न्यायदान पद्धत, विविध मंदिरांचा केलेला जीर्णोद्धार यासोबतच अहिल्यादेवींचा इतिहास सांगणारी विविध चित्रे यात होती. चित्रप्रदर्शन पाहण्यासाठी सोलापूरकरांनी गर्दी केली होती. गुरुवार दिनांक 30 मे रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे 4 वाजता मी अहिल्या बोलते या नाट्यप्रयोगाचे सादरीकरण आणि त्यानंतर गजी नृत्याचे सादरीकरण होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.